नमस्कार. कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, नागपूर प्रादेशिक विभागामध्ये सर्वात मोठी ITI ही संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर ही आहे. त्यामध्ये शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेची सत्र 2025-26 करिता प्रवेश प्रक्रिया, केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्यामध्ये संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर इथे प्रवेश क्षमता काय आहे आणि कशा पद्धतीच्या सोयीसुविधा आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण संस्थेच्या उपसंचालिका सौ श्वेता कुलकर्णी मॅडम यांच्याकडून जाणून घेऊया. RAJ EDUCATION YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विनंती एकच की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल.
नमस्कार, मी सौ श्वेता कुलकर्णी, उपसंचालक, संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर. आमच्या इथे आमच्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये एकूण 27 अभ्यासक्रम आहेत आणि त्याच्या 76 तुकड्या आहेत. त्यापैकी यावर्षी प्रवेशाला 996 प्रवेश क्षमता आमची इतकी आहे. एकंदरीत 27 ट्रेडपैकी 24 ट्रेड हे आमचे इंजिनिअरिंग ट्रेड आहेत आणि 3 नॉन इंजिनिअरिंग ट्रेडमध्ये येतात. आमच्या इथे विविध अभ्यासक्रम हे इंडस्ट्रीसोबत MOU करून राबवले जातात. म्हणजे मॅक्झिमम विद्यार्थी आमचे OJTला जात असतात, ऑन जॉब ट्रेनिंगला जात असतात. आमच्या MSRTC सोबत, आपल्या स्टेट ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटसोबत आमचं DST झालेलं आहे. DST म्हणजे ड्युअल सिस्टीम ऑफ ट्रेनिंग. त्यामध्ये आपण दोन तुकड्यांपैकी एक तुकडी म्हणजे MMV, motor mechanic motor vehicle आणि डिझेल मेकॅनिक अशा दोन तुकड्या आपल्याकडे DSTला जातात. जे एक वर्षीय अभ्यासक्रम आहे त्यासाठी 3 महिने ते MSRTC सोबत जॉईन राहून तिथे राहून तिथला उपक्रम मुलं करतात, तिथलं ट्रेनिंग पूर्ण करतात आणि उरलेले 9 महिने आपल्या संस्थेत असतात. जे 2 वर्षाचे अभ्यासक्रमवाले मेकॅनिक मोटर व्हेकलचे विद्यार्थी आहेत ते 2 वर्षाचा अभ्यासक्रम त्यांचा आहे, ते 3 महिने फर्स्ट इयरला, 3 महिने सेकंड इयरला या पद्धतीने MSRTCला राहतील. तिथलं ऑन जॉब ट्रेनिंग ते घेतील. त्या पद्धतीला आपण ड्युअल सिस्टीम ऑफ ट्रेनिंग म्हणतो. ह्या दोन्ही बॅच आपल्याकडे DSTमध्ये आहे, एक MMVची आहे आणि एक डिझेल मेकॅनिकची आहे.
बाकीचे उर्वरित जे अभ्यासक्रम आहेत त्यांच्या काही 1 वर्ष अभ्यासक्रम आपल्याकडे आहेत आणि 2 वर्ष अभ्यासक्रम आहेत. दोन्ही अभ्यासक्रमांकरता आपल्याकडे कॅम्पस इंटरव्ह्यू सतत होत असतात. चांगल्या इंडस्ट्रीजला बोलवून त्यांच्यासोबत MOU आपले झालेले आहे, ऑन जॉब ट्रेनिंगसाठी MOU झालेले आहे, काही इंडस्ट्रीजसोबत DSTसाठी झालेले आहे आणि त्याच पद्धतीने मुलांना विविध राबवता यावे, उपक्रम राबवता यावे, त्यांना इंडस्ट्रीमध्ये नेमकं काय कल्चर आहे ते कळावं याकरता आपल्याकडे नेहमीच इंडस्ट्रीजचा येणं जाणं असतं. त्यांचे विचार आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत जातात, तिथलं कल्चर आपल्या मुलांना समजतं आणि त्यामुळे आपल्याकडे कॅम्पस इंटरव्ह्यू हे सतत होत असतात, पासआउट विद्यार्थ्यांसाठी पण आणि जे विद्यार्थी सध्या प्रशिक्षण घेत आहेत त्यांच्याकरताही आपण कॅम्पस इंटरव्ह्यू राबवत असतो. बऱ्याचशा इंडस्ट्रीज आपल्याकडे येऊन गेलेले आहे, बऱ्याच इंडस्ट्रीजनी मुलं सिलेक्ट करून ठेवलेले आहे. मुलांच्या परीक्षा होण्या अगोदरच त्यांचं सिलेक्शन काही नामांकित कंपनीमध्ये झालेलं सुद्धा आहे. त्याच पद्धतीने शिकाऊ उमेदवारी मिळावे हे सुद्धा आपल्याकडे सतत होत असतात. NSSच्या माध्यमातून सतत उपक्रम राबवत असतो आपण. थोर महापुरुषांचे महाविचार, त्यानंतर त्यांचे बऱ्याचशा महापुरुषांबद्दलचे व्याख्यान, विविध सामाजिक उपक्रम आपण राबवत असतो. त्यातून मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा याकरता सतत संस्थेचा उपक्रम हा चालू असतो. त्यानंतर आपण असं म्हणता येईल की NSSमध्ये मुलांना एक शिबिर आपण घेतो, त्यातून त्यांचा पूर्ण सर्वांगीण जो विकास व्हायला पाहिजे, वर्षभराचा एका आठवड्याचं आपलं शिबिर असतं, त्यातून मुलांना मॅक्झिमम गोष्टी आपण बरेचसे रोजचे व्याख्यानं बोलवून त्यांच्या विकासाकरता सतत संस्था ही उपक्रम करत असते. त्याच पद्धतीने तंत्रप्रदर्शन, खेळ, स्पोर्ट्स, विभागीय स्तर खेळ स्पर्धा, त्यानंतर जिल्हा स्तर, विभाग स्तर, तंत्रप्रदर्शन या सतत संस्थेमध्ये हे उपक्रम चालू असतात. मॉडेल्स बनवायला मुलांना आपण प्रोत्साहन देत असतो. त्यानंतर त्यातून रोजगाराचं जे साधन मिळता येईल, त्या कसं कौशल्यातून कसा विकास होईल, बेस्ट फ्रॉम the waste हे कसं होईल, ही सुद्धा संकल्पना आपल्या ITIमध्ये आपण रुजवत आहोत. त्यामुळे मला असं वाटतं मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ITIला प्रवेश घ्यावा व कमीत कमी कालावधीमध्ये आपलं कौशल्य आत्मसात करून स्वयंरोजगार निर्माण करता येईल, जॉब करता येईल किंवा बऱ्याचशा त्यांच्यासाठी पुढचं शिक्षण घेण्याच्या पण मुभा त्यांच्यासमोर उपलब्ध आहेत. त्यामुळे मी आवाहन करते की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये प्रवेश घ्यावा, लवकरात लवकर आपलं फॉर्म भरून, अर्ज भरून तपासणी करून तो अर्ज निश्चित करावा आणि औप्र संस्थेमध्ये प्रवेश घ्यावा असं मी सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करते.
ITIला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांनी ITIचे अधिकृत संकेतस्थळ www.admission.dvet.gov.in या संकेतस्थळावर आपले ऑनलाईन अर्ज सादर करावे. अर्जाचे निश्चितीकरण करण्यासाठी प्रत्यक्ष संस्थेत मूळ दस्तावेज घेऊन अर्जाचे निश्चितीकरण करावे. काही अडचणी असल्यास संस्थेमध्ये प्रत्यक्ष भेट द्यावी. धन्यवाद.